पाहुणे मंडळी मंडळी आली या ठिकाणी, सगळी मंडळी आली. तुमचे आमचे सगळ्यांचे गावाचे दूर अंतर दूर दूर आहेत. तुमच्या माहेरांचे अंतर दूर आहेत, आमच्या गावांचे अंतर दूर आहेत. आम्ही काही औरंगाबाद मधले आहेत, काही औरंगाबाद शहरातले आहेत, छत्रपती संभाजीनगरामधले, काही जण जालन्यातले आहेत, काही जण परभणी, नांदेड, सगळ्या प्रकार सगळीकडली माणसे आहेत. वामन आली तरी ध्रुपदी अंतर ऐकवतो, बस प्लीज विनंती, बसा. दोघांच्या गावाचे गावाचे शेजाऱ्यासोबत किती भांडण होऊ द्या, लाठ्या काठ्यानं होऊ द्या, रक्तबंबाळ होऊ द्या, एक वेळेस शेजारी आपल्या आनंदाच्या कार्यक्रमात येणार नाही, पण त्याच्या उलट जर गोष्ट घडली दुःखाची तर सर्वात पहिले शेजारी धावून येतो, नातेवाईक नंतर येतात. वामनदादा लिहित आहे, अरे दोघांच्या गावाचे गावाचे, दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे,
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे,
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, दोघांच्या
गावाचे अंतर जरी आहे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे,
दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
बघा, वामनराव म्हणतात, पाण्याची लाट तू, पाण्याची लाट तू, पाण्याची लाट मी,
पाण्याची लाट मी, पाण्याची लाट मी,
पाण्याची लाट तू, पाण्याची लाट तू, पाण्याची लाट मी,
पाण्याची लाट मी, पाण्याची लाट मी.
सांग अशा सागरी, सांग अशा सागरी कुठली दरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
बघा, हे गाणं कमीत कमी अर्धा पाऊण तास चालत असते, त्याचं प्रबोधन असतं. पण कायदा आपल्याच बापाने दिला, आपण त्याचा गैरवापर करू नये. म्हणून शेवटचा अंतर आपल्या सेवेत कधी वेळ आयुष्यात कधी वेळ मिळाला तर नक्की पूर्ण गाणं गाण्याचा प्रयत्न करेल. शेवटी वामनदादा कर्डक लिहितात, काल कथित माझे काका विजयानंद जाधव आणि प्रतापसिंग बोदरे काका यांना समर्पित केलेलं गाणं. वामनदादा म्हणतात, बघा, एखाद्या शिष्याने जर गुरुला दक्षिणा दिली की ती गुरुदक्षिणा होत असते. वामनदादा कर्डकांनी हा इतिहास करून टाकला आणि शिष्य दक्षिणा परंपरा सुरू केली. वामनदादा कर्डकांनी असंख्य त्यांच्या शिष्यांवरती शिष्यांना गाणी समर्पित केलेली आहे. माझ्या वडिलांना सुद्धा गाणं समर्पित केलं. मी जे औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरमध्ये भीमनगर भावसिंगपुरा या ठिकाणी राहतो, तिथे वामनदादा म्हणतात, औरों के सर हम क्या जाने, भीम हमारे सर में है. भीमनगर के पूत कहेंगे भीम हमारे घर में है. बाबूराव तू ही वामन जैसा जुल्म सितम से लड़ता जा, भीम हमारे लड़ने वाले हर एक नर में है. भीमनगर के पूत कहेंगे भीम हमारे घर में है. हे गाणं विजयानंद काकाला आणि प्रतापसिंग बोदरे काकाला समर्पित केले. वामनदादा म्हणतायत, विजयानंदा आज तू, विजयानंदा आज तू, वामनवाणी गाज तू.
वामनवाणी गाज तू, वामनवाणी गाज तू.
प्रताप सिंग आज तू, प्रताप सिंग आज तू, वामनवाणी गाज तू.
वामनवाणी गाज तू, वामनवाणी गाज तू.
हीच तुझ्या, हीच तुझ्या जीवनाची, हीच तुझ्या जीवनाची प्राप्ती खरी आहे. तू माझा मी तुझा
खांदेकरी आहे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे.
भाऊ, Maha bodhi चॅनल भाऊ, माता भगिनी ध्यान देऊ नका. मी काय माझी स्वतः स्तुती नाही करू लागलो. जेव्हापासून चळवळीचं काम करायला सुरुवात केलं, आजपर्यंत चळवळीचं काम करतो आहे. काल परवा 6 तारखेला रमाई जयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजे पूर्वसंध्येला मला एक कार्यक्रम आला होता भोकरदनचा. बंदी तिथल्या स्थानिक आमदार माजी खासदाराचे चिरंजीव, सगळे बीजेपीचे माणसं. मग एखादं मान्य केलं तर ठीक आहे, तुटपुंजीला अवस्था. सगळे बीजेपीची माणसं. 6 तारखेला मी तो कार्यक्रम पोस्टपोन कॅन्सल केला. मग त्यांनी प्लॅनिंग करून पुन्हा एक कार्यक्रम मला 8 तारखेला दिला. त्याचे 5,000 रुपये मला ॲडव्हान्स आले. पॉम्पलेटही छापण्यात आले भंतीजी. मी पॉम्पलेट दाखवू शकतो तुम्हाला आत्ता. आल्याच्या नंतर त्यात तो म्हणला की बा पॉम्पलेट बघून घ्या. मी त्याला म्हणलो की राजकीय पक्षाचा कार्यक्रम असेल तर मी करणार नाही. पॉम्पलेट आला, मला पाठवलं पॉम्पलेट, आणि पॉम्पलेट बघितल्यानंतर पुन्हा तेच वातावरण आलं. मी कार्यक्रम कॅन्सल केला, 5,000 रुपये त्यांना वापिस पाठवले. आपलेच काही दलालमधले काही लोक आहेत, ही मंडळी अशी राजकारण करत असतात. मला संपूर्ण डाव होता. एक जर माझा व्हिडिओ व्हायरल झाला असता त्या स्टेजवरून भंतीजी, तर आमच्या आयुष्यभराची चळवळीतलं काम संपत असतं गायकांचं. एक तर आमच्यावरती आमचे शुभचिंतक जास्त वाढलेले सध्याला. जे माझ्या हाताखाली लेकरं गेले ते लेकरं आज मला नाव ठेवतात. त्यांना व्हायचं प्रसिद्ध. मी चळवळीत काम करतो. माझ्या घरामध्ये वामनदादा कर्डकांचं वास्तव्य 40 ते 45 वर्ष होतं. म्हणजे आपले माहिती ना उपगुप्त महाथेरो, ते मला ओळखतात चांगल्या प्रकारे. ते भावसिंगपुऱ्यामध्ये राहायला यायचे. विश्वनाथ मोदींचे सर्वात पहिले भीमनगरामधलं विपश्यना बुद्ध या ठिकाणी नागसेन भंती ते राहायचे त्यावेळेस तिथं. हे सगळे मंडळी तिथे यायची भंतीची. मी चळवळीत राहिलो. वामनदादा कर्डकांच्या अंगा खांद्यावर वयाच्या 22 वर्षापर्यंत खेळलेला माणूस आहे. वामनदादा कर्डकांचं वाढदिवस आम्ही 80वा वाढदिवस वामनदादा कर्डकांचा माझ्या घरामध्ये साजरा केला आमच्या हट्टानुसार. आणि तो जर 6 तारखेचा कार्यक्रम पोस्टपोन केला, 8 तारखेचा मला कार्यक्रम आला तो कॅन्सल केला आणि 10 तारखेला आपल्याच काही मंडळींनी तो कार्यक्रम केला आणि नावं ठेवायला पहिले ते मला आणि कार्यक्रम करायला ते. मी काल कार्यक्रमाला यवतमाळला होतो धम्म परिषदला, ती आटपून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला गेलो, ताबडतोब भंती तुमच्या सगळीकडे आलो. भंती मला बुकिंग केव्हा दिली माहिती का? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, बरोबर भंतीजी? मग 4-5 महिन्या अगोदरपासून या कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. माता भगिनी बंधू भावना एक विनंती करतो, जेवढी माणसं तेवढी लाख मोलाची माझ्यासाठी. आम्ही चळवळीत कामं करतो. आमच्याकडनं अनाधानाने एखाद्या काय म्हणतात की प्रस्तावित स्टेज जर आम्ही अनाधान जर अचानक चुकून गेलो तर त्यांना ती गलती माफ करा, कारण की आम्हाला माहीत राहत नाही कोणता माणूस कोणचं पॉम्पलेट छापतो, कुणाला बोलवतो.
ह्या लोकांनी जर, या भंती लोकांनी आपल्या परिवाराची पर्वा न करता धम्माचं काम करण्यासाठी आपल्या आई वडिलांनी आपल्या धम्मासाठी समर्पित केलं. ही मंडळी रात्रंदिवस आज या एवढ्या मोठ्या जंगलामध्ये आज नंदनवन फुलवण्याचं काम ही भंतीजी मंडळी करतायत. त्या भंतीसाठी तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, विनंती आहे. एवढा मोठा कार्यक्रम घेणं, हे डोंगर कसं असेल काही माहिती नाही, पण या भंती नंदनवन फुलवण्याचं काम केलं. शेवटी वामनदादा म्हणतात म्हणून सांगणं काय क्रांती घडवायची आहे. विजयानंदाज तू वामनवाणी गाज तू.
वामनवाणी गाज तू, वामनवाणी गाज तू.
प्रताप क्षेत्रात तू वामनवाणी गाज तू.
वामनवाणी गाज तू, वामनवाणी गाज तू.
हीच तुझ्या, हीच तुझ्या जीवनाची, हीच तुझ्या जीवनाची क्रांती खरी आहे. तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे.
दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, अंतर जरी आहे. तू माझा मी तुझा, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे. दोघांच्या गावाचे
अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे.
दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी मला पचवून घेतलं, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आभार प्रदर्शन भंतीजींकडे.
महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या दिवशी 14वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. बऱ्याचशा उपासकांनी सहकार्य केलं. आमचे महाबोधी चॅनलचे प्रदीपजी नन्नवरे जवळपास 3 ते 4 दिवसापासून संपर्कामध्ये आहेत, वेळेवरती येतात आणि हळूहळू का असेना एक चांगल्या मार्गावर, चांगल्या प्रसिद्धीकडं, चांगल्या कामाकडं आमचा हा प्रदीप वळलेला आहे. दादांनी बोलता बोलता बोलले की म्हणे भंतेजी, चळवळ जे चळवळ करतं, जे क्रांती करण्याचा प्रयत्न करतं, त्याला टोचणारे लोक असतात. आपण पाठीमागं जर पाहिलं तर आपण एक मागं वळल्या जाऊ, म्हणून आपण आपल्या या वाणीतून जे गाणे म्हणत आहात, हे गाण्याचं आपण हे क्रांतिकारी जे गीत आपण म्हणता, हे गीत न सोडता आपण सातत्यानं म्हणत जावं. आजच्या या दिवशी ही 14वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर ही धम्म परिषद आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होईल. सर्वांना सूचना करतो की सर्वांनी उभं राहा. एक सर्वजणांनी उभं राहायचंय. राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर या 14व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचा समारोप होईल. सर्वांनी अतिशय सुंदर सहकार्य केलं, मंडपवाल्यांनी केलं, कॅमेरेवाल्यांनी केलं आणि गायकांनी पण अतिशय चांगल्या प्रकारे केलं, वेडे साहेबांनी पण केलं, साऊंडवाल्यांनी पण. आपलं सहकार्यातूनच ही धम्म परिषद यशस्वी होते आणि आता यशस्वी झालेली आहे. शेवटचा टप्पा म्हणजे राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर ही धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होईल. सर्वांना सूचना करतो की सर्वांनी उभं राहा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशाच प्रकारे 14वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या सहकार्यातून ही 14वी बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद.